कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्तांच्या दालनाबाहेर पालिका कर्मचारी आपापसात भिडल्याचं पाहायला मिळालं. पालिका कर्मचाऱ्यास सुरक्षा रक्षकांनी मारहाण केल्याचा आरोप संबंधित कर्मचाऱ्याने केलाय. या घटनेमुळे आयुक्त दालनाबाहेर एकच गोंधळाची परिस्थिती निर्माण झाली होती. रमेश पौळकर असं मारहाण झालेल्या कर्मचाऱ्याचं नाव असून पौळकर यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. तर याबाबत पालिका अधिकाऱ्यांनी माहिती घेऊन सांगतो असं म्हणत प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय.
मी रमेश पौळकर महापालिकेचा सुरक्षा रक्षक आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त महोदयांना आम्ही कर्मचाऱ्यांच्या मागण्याबाबत आम्ही भेटण्यासाठी वेळ घेतला होता. आयुक्त साहेबांचे पी एन आम्ही प्रदीप पाटील यांना भेटलो होतो, फोन केले होते, त्यांनी आम्हाला यायला सांगितलं होतं. त्या अनुषंगाने सरिता चरेगावकर आणि सुरेश पवारांनी मला, मी कर्मचारी असूनसुद्धा एक तास मला बाहेर उभा केला. उद्या माझं ठिय्या आंदोलन होतं ही याची त्यांना कल्पना होती. माझं मला आंदोलन करता येऊ नाही म्हणून जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न, सदोष मनुष्यवध, ॲट्रॉसिटीसह विनयभंग या गुन्ह्यातील आरोपी सरिता शंकर चरेगावकर या महिलेने मी आयुक्त कार्यालयामध्ये उभा असताना काही कारण असताना माझ्यावर हल्ला केला. माझ्या गुप्तांगावर लाथा बुक्क्या मारल्या, माझ्या मानेवर बुक्क्या मारलेल्या आहेत, पोटात बुक्क्या मारल्या, लाथ छातीवर बुक्क्या मारल्या, माझ्या पाठीवर बुक्क्या मारल्यात. माझी दशा बघा, कपडे फाडलेत माझे. मी महापालिकेचा कर्मचारी आहे, ऑन ड्युटी आहे. मी माझ्या कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंदर्भात मान्य आयुक्त महोदयांना अगोदर तक्रारी केल्या आहेत आणि त्याच्यामध्ये जबरी चोरी आणि खुनाचा प्रयत्न याच्यामधील जे आरोपी आहे सरिता चरेगावकर आणि बेकायदेशीररित्या इथे बसवलेला सुरेश पवार हा सुरक्षा अधिकारी आणि बेकायदेशीररित्या नेमणूक केलेली रेखा हेमांगी गोपालसिंह बहनवाल या आरोपितांच्या विरोधात आम्ही कर्मचाऱ्यांना न्याय मिळवून देण्यासाठी पाठपुरावा करतोय. त्याच्यामध्ये आम्हाला पाठपुरावा करता येऊ नये आणि प्रशासनाच्या याच्यामध्ये हातबट हातबट बर बरबटलेले असल्यामुळे आमचा आवाज दाबण्यासाठी आज प्रशासनानेच आमच्यावर सरिता चरेगावकर आणि सुरेश पवारला आणि त्याला मदत केली दिलीप रोकडे यांनी. आता मी मरता मरता वाचलो साहेब, मी जगतो का वाचतो याची गॅरंटी नाही. आपल्या सहकार्याची आणि मार्गदर्शनाची गरज आहे.